parbhani त narendramodींची सभा झाली तरी जागा शिवसेनाच निवडून येणार असल्याचा आत्मविश्वास parbhani loksabha मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार sanjajadhav यांनी व्यक्त केला. घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथे त्यांच्या प्रचारार्थ sharadpawar आणि adityathakary यांची जाहीर सभा संपन्न झाली. त्यानंतर sanjajadhav यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
सांगाल की आज narendramodi यांची सभा तुमच्या मतदारसंघात झालेली आहे. असं बोललं जातं की ज्या ठिकाणी सीट पडणार असलं त्या ठिकाणी नरेंद्र मोदींची सभा होते. नेमकी काय हा प्रकार?
ह्या ठिकाणी narendramodi सभा झाली पण इथे निवडून येणार शिवसेनेची सीट. आपण 4 जूनला तुम्हाला भेटून आवर्जून तुम्हाला पेढे खाऊ घालीन मी.
तुमच्या विरोधामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचा प्रचार केला जातोय. म्हणजे महादेव जानकर आणि बंडू बॉस जाधव अशा पद्धतीचा प्रचार आहे. नेमकं या कशा पद्धतीचा या सगळ्याकडे बघता तुम्ही?
त्यांनी त्यांच्याजवळ प्रचाराचा मुद्दाच नाही. महादेव जानकर हे मराठवाड्यातलेच नाहीत, parbhani जिल्ह्यातले सोडा. साताऱ्याचा माणूस parbhaniत उभं केला आहे का राहिला आहे हे त्यांनाच माहीत. मग आता मतदारासमोर जाताना काय म्हणून जाणार आहेत की मी parbhaniचा फलाना आहे, मी parbhaniसाठी हे केलं आहे, मी करणार, काहीच आहे नाही. मग त्यांना दुसरं समीकरणच नाही. भारतीय जनता पार्टीनं ह्यांना ओबीसी विरुद्ध मराठा असं वाद करण्यासाठीच या ठिकाणी उभं केलं आहे आणि ह्या मताच्या ध्रुवीकरणाचा फायदा त्यांना महाराष्ट्रातल्या इतर जागेसाठी व्हावा ही त्यांची त्याच्या मागची पार्श्वभूमी आहे.
बरं, या सगळ्या गोष्टीमुळे मराठा मताचं कडून पुढे विभाजन होईल का? अजून दोन उमेदवार आहेत मराठा.
हे बघा, यावेळेसची निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक होईल आणि राजकारणामध्ये जातीपातीच्या राजकारणामध्ये कोणी निवडणुका होत नसतात. उमेदवार कुठलाही एका विशिष्ट समाजाच्याच मतावर निवडून येतो असं तुम्ही स्वप्नातसुद्धा बघू नका. सर्व समाजाची मतं जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत उमेदवार विजयी होत नाही, हे आजपर्यंतचा इतिहास आहे.
बाहेरचा उमेदवार जो आलेला आहे त्यामुळे काय फरक पडू शकतो का?
अरे बाहेरचा आलाय ना, ते म्हणतात मी 5-5 वर्ष मायबापाला भेटत नाही. आता हे 5-5 वर्ष मायबापाला भेटत नसतील महाभाग तर जनतेला काय भेटणार आहेत, मतदाराला काय भेटणार आहेत, हे विचार करायसारखी गोष्ट आहे.
भाजप राष्ट्रवादी यांच्याकडे उमेदवार असताना त्यांनी जागा ती रासपला दिली, नेमकं कारण काय?
ह्याचं कारण असं होतं की भारतीय जनता पार्टीला 2-4 सर्वे करूनसुद्धा ती जागा त्यांच्या पदरात पडेल ह्याची गॅरंटी नव्हती. शिंदे गटाचा तिथं काही प्रश्नच नव्हता. उरला राष्ट्रवादीचा, गेल्या वेळेस राष्ट्रवादी दुसऱ्या क्रमांकाला होती माझ्या विरोधात, म्हणून त्यांची थोडी इच्छा होती, पण त्यांच्या सर्वेमध्ये कोणाच्याच ती जागा बसत नव्हत्या. आणि जानकर साहेब हे म्हाड्यामधून उभं टाकत होते, पवार साहेबांनी त्यांना म्हाड्याची जागा देऊ केली, परंतु ह्यांना लक्षात आलं की म्हाड्यामधून जर जानकर साहेब उभं टाकले तर आपली म्हाड्याच्या जागेला धोका होऊ शकतो आणि बारामती जागेला मोठा धोका होऊ शकतो.
parbhaniच्या जागेवरून मराठवाड्याचं समीकरण बदलन असं तुम्हाला वाटतं?
parbhaniच्या जागेवर मराठवाडा समीकरण बदलायचा काही प्रश्नच नाही. मराठवाड्यामध्ये यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या अलायन्सची जागाच येणार नाही, सगळ्या महाविकास आघाडी जागा येणार निवडून यावेळेस, लक्षात ठेवा.
भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी या जागेसाठी भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी या जागेसाठी रासपला विरोध केला होता, त्यांना स्वतःला जागा पाहिजे होती. आता ते तुमच्याकडून म्हणजे मतदान करतील का ते जानकरांना?
बघा, शेवटी आपल्या पक्षाला जागा मिळावी, मलाच मिळावी असा आग्रह करणं कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं, लोकप्रतिनिधीचं भाग त्यांचं कर्तव्य आहे, मागणं त्यांचा अधिकार आहे. पण शेवटी जागा कोणती कोणाला द्यावी हे पक्षप्रमुखांनी ठरवायचे असते आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी ती जागा त्यांना सोडली आहे. त्यांना ते उभं राहिलेत का त्यांना उभं केलं हे त्यांनाच माहीत, परंतु त्यांनी जागा त्यांना सोडल्यामुळे ह्यांचा अधिकार तिथं संपलेला आहे. त्यामुळे आता ते त्यांचा करायचं आहे का नाही करायचं आहे का माझा करणार आहेत काय आहे ते वेळेवर ठरवील काय करायचं ते.
लोणीकरांच्या नाराजीचा फायदा तुम्हाला होणार आहे?
लोणीकरांच्या नाराजीचा फायदा मला कसा होईल? ते भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांचा फायदा मला कुठून होईल? पण मला मतदाराचा फायदा होईल, कारण मी स्थानिक आहे आणि मी लोकांच्या मध्ये आहे 24 तास. रात्री 2ला जरी मला कॉल आला आणि मिस कॉल जरी पडला अननोन नंबरनं तरी मी त्याला रिव्हर्स कॉल लावून त्याची विचारपूस करतो, त्याच्या अडचणीमध्ये धावून जातो. हीच माझी ओळख आहे आणि म्हणूनच लोक माझ्यासोबत आहेत.
तुमच्या विरोधात वंचितकडून सुद्धा पंजाबराव डख सारखा उमेदवार उभा करण्यात आलेला आहे. नेमकं काय समीकरण आहे?
माझ्या विरोधात उभा केलेला जरी असला तरी मतदार राजा हा खूप जागरूक झाला आहे. कालच वंचितचे नेते सन्माननीय श्री प्रकाशराव आंबेडकर साहेबाची parbhani सभा झाली आणि तिचे फुटेज बघा की त्या सभेला किती लोकं होती आणि तुम्ही ठरवा की लोकं वंचितच्या मागं आहेत का महाविकास आघाडीच्या मागं आहेत.